मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये एका लहानशा मुलीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ती छोट्या आवाजात काही विकत होती. एका महिला प्रवाशीने तिला थांबवून विचारले, "हे कितीला आहे?" मुलगी म्हणाली, "वीस रुपये." प्रवाशिनीने विचारलं, "तू शाळेत जातेस का?" मुलगी म्हणाली, "हो, मी शाळेत जाते." तेव्हा त्या महिलेनं तिच्याकडे पाहिलं आणि तिला शंभर रुपयांची नोट दिली. मुलगी लाजून म्हणाली, "माझ्याकडे सुट्टे नाहीत." महिलेने गोड हसत विचारलं, "तुझ्या आईबाबांचं काय काम आहे?" मुलगी म्हणाली, "पप्पा मजुरी करतात आणि आई मोलकरीण आहे आणि मी काम करते, कारण मला माझ्या शाळेची फी स्वतः भरायची आहे." महिलेचं मन हेलावलं. तिने विचारलं, "तुझी फी किती आहे?" मुलगी, "दोनशे साठ रुपये दरमहा." "तुझं नाव काय?" सुरेखा. "मी सातवीत शिकते." महिलेने तिला प्रेमाने म्हटलं, "आजपासून तुझी फी मी भरेल. तू फक्त अभ्यास कर, काम करू नकोस." सुरेखा आनंदाने हसली. महिलेने तिला आपला नंबर दिला आणि सांगितलं, "घरी गेल्यावर तुझ्या आईला माझ्याशी बोलायला सांग." तिने शेवटी विचारलं, "तुला भावंड आहेत का?" सुरेखा म्हणाली, "हो, तीन." त्या क्षणी लोकलमधील सर्व प्रवासी स्तब्ध झाले. एक अनोखी माणुसकी त्या दिवशी सर्वांनी अनुभवली. हा व्हिडिओ पाहून खूप अभिमान वाटला. आजच्या काळात जिथे माणसं एकमेकांकडे पाहायला वेळ देत नाहीत, तिथे या महिला प्रवाशींना एका चिमुरडीचं भविष्य उज्ज्वल केलं. हात जोडून तिचे आभार मानावेसे वाटतात. अजूनही माणुसकी जिवंत आहे.